श्री संत शिरोमणी गोरोबा काका यांच्या पुण्यतिथीनिमित्त विविध कार्यक्रमाचे आयोजन दरवर्षी नांदेड शहरात केले जाते. लातूर फाटा परिसरात विजयराव देवडे यांच्या मार्गदर्शनाखाली भव्य दिव्य असे श्री संत शिरोमणी गोरोबा काका यांचे मंदिर उभारण्यात आले आहे. याच मंदिरात प्रथमच श्री संत शिरोमणी गोरोबा काका यांची पुण्यतिथी स्वाभिमानी कुंभार सामाजिक संस्थेच्या वतीने साजरी करण्यात आली. यावेळी सकाळी 10 ते 12पर्यंत हरिभक्त पारायण प्रभाकर महाराज पुयड मिश्री पिंपळगावकर यांचे प्रवचन उपस्थित भाविभक्तांना लाभले. तसेच श्री संत गोरोबा काका यांच्या महाआरतीनंतर या ठिकाणी भव्य महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. या महाप्रसादाचा लाभ उपस्थित भाविभक्तांनी घेतला. श्री संत गोरोबा काका यांची पुण्यतिथी साजरी करण्यासाठी स्वाभिमानी कुंभार सामाजिक संस्थेचे पदाधिकारी, सदस्य यांनी परिश्रम घेतले.
मी शिवाजी पांगरेकर, संस्थापक सचिव, स्वाभिमानी कुंभार समाज सामाजिक संस्था, महाराष्ट्र राज्य. आज संत शिरोमणी गोरोबा काका, कुंभार समाजाचा आराध्य दैवत आम्ही ज्याला म्हणतो, ते आमचे संत, त्यांची आज 707वी पुण्यतिथी या ठिकाणी आहे आणि स्वाभिमानी कुंभार समाज सामाजिक संस्थेच्या वतीनं सिडको लातूर फाटा नांदेड येथे अतिशय भव्य असं मंदिर काकांचं या ठिकाणी उभारलेलं आहे आणि आज या ठिकाणी अतिशय उत्साहामध्ये पुण्यतिथीचं आयोजन करण्यात आलेलं आहे. आज हरिभक्त परायण प्रभाकर महाराज पुयड यांचा प्रवचनाचा कार्यक्रम आयोजित केलेला होता. या कार्यक्रमासाठी आमचे वरिष्ठ पदाधिकारी आदरणीय विजयरावजी देवडे, प्रदेशाध्यक्ष साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली अतिशय सुंदर असा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न केला. नांदेड शहरातील व परिसरातील सर्व कुंभार समाज बंधू भगिनी या कार्यक्रमाला उपस्थित होते. या कार्यक्रमासाठी अतिशय तळमळीनं सहकार्य करणारे आमचे सर्व स्वाभिमानी कुंभार समाज सामाजिक संस्थेचे पदाधिकारी आदरणीय लक्ष्मणरावजी शिरोळे सर, त्यानंतर सोपानराव कानगुले, बालाजीराव चक्रधर, आमचे धोंडीबा गोत्रम आणि आमचे पुजारी आदरणीय धोंडीराम राजे, तसेच आमचे सहकारी मित्र युवा जिल्हा अध्यक्ष आदरणीय आपले लक्ष्मणरावजी विभूत साहेब व सर्व समाज बांधव, सर्व पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांच्या सहकार्यानं आजचा पुण्यतिथीचा कार्यक्रम अतिशय उत्साहामध्ये साजरा करण्यात आला. संत शिरोमणी गोरोबा काकांच्या कृपाआशीर्वादाने या ठिकाणी भव्य मंदिर उभारल्यामुळं हा मंदिर कळसारोहणाच्या कार्यक्रमानंतर पहिलाच कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होतो आहे. अतिशय उत्साहामध्ये हा कार्यक्रम संपन्न झाला. ज्या ज्या समाज बांधवांनी या कार्यक्रमाचे सहकार्य केलं, त्या सर्वांचं या ठिकाणी संघटनेच्या वतीनं स्वाभिमानी कुंभार समाज सामाजिक संस्थेचे प्रदेशाध्यक्ष आदरणीय विजयराव देवडे व सर्व पदाधिकाऱ्याच्या वतीने या ठिकाणी मी मनापासून आभार व्यक्त करतो आणि सर्व समाज बांधवांनी आज मोठ्या उत्साहामध्ये पुण्यतिथी काकांची साजरी करावी, एवढाच मी सांगू इच्छितो. धन्यवाद.
मी लक्ष्मण दिगंबर विभूते, स्वाभिमानी कुंभार समाज जिल्हा युवा अध्यक्ष. आज इथं गोरोबा काकाची पुण्यतिथीनिमित्त सर्व माझ्या माता भगिनीनो समाजाच्या वतीनं आज फार भव्य दिव्य कार्यक्रम पार पडलेला आहे. मला एवढा आनंद आहे या समाजाचा, माझ्या समाजाचा एवढा आनंद आहे. या परिसरामध्ये गोरोबा काकाची मंदिर नव्हतं, तर माझ्या सगळ्या समाजाच्या वतीनं व माझे विजयरावजी देवडे साहेब, जिल्हाध्यक्ष स्वाभिमानी कुंभार समाज यांच्या मार्गदर्शनाखाली फार मोठं मंदिर झालेलं आहे. जेव्हा मंदिर झाल्यापासून फर्स्ट टाईम आम्हाला एवढा आनंद वाटला, एवढा आनंद वाटला की आम्हाला इथं पुण्यतिथी साजरी करण्यासाठी आज आम्हाला फार मोठा उत्सव निर्माण झाला. आणि माझे या समाज, या परिसरातले पूर्ण महिला मंडळ, छोटे मोठे लहान लेकरं सगळे इथं आलेत आणि पुण्यतिथी साजरी केली. मी असं सांगितो, आज माझ्या गोरोबा काका संताचे काका होते, संताचे काका होते. आमच्या एवढ्या समाजाचं भाग्य आहे, काका आमच्या समाजाच्या जन्माला आलेत, संताचे काका होते. बघा, विचार करा. तर आम्हाला एवढा आनंद वाटला की आज आम्ही एवढं खुश आहोत. माझ्या समाजाचं आणि माझ्या सहकार्याचं मनापासून मी आभारी आहे.
दैवत संत शिरोमणी गोरोबा काका यांच्या 707व्या पुण्यतिथीनिमित्त लातूर फाटा नांदेड सिडको येथे भव्य दिव्य कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. या कार्यक्रमासाठी आमचे मुख्य मार्गदर्शक स्वाभिमानी कुंभार समाज सामाजिक संस्थेचे प्रदेशाध्यक्ष, संस्थापक अध्यक्ष माननीय विजयरावजी देवडे साहेब व स्वाभिमानी कुंभार समाज सामाजिक संस्थेचे सर्व पदाधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली भव्य दिव्य कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. या ठिकाणी शेकडो भक्ताच्या सानिध्यामध्ये हा कार्यक्रम उत्कृष्टरित्या पार पडलेला आहे. आणि विशेष म्हणजे आमचे सर्व कार्यकर्त्यांनी मिळून या ठिकाणी महाप्रसादाचं आयोजनसुद्धा केलेले आहे. या परिसरामधील सर्व भक्तगण या प्रसादाचा लाभ घेण्यासाठी या ठिकाणी आवर्जून उपस्थित राहिलेले आहेत. सर्वांचं या ठिकाणी मनपूर्वक आभार.